सात वर्षापूर्वी रेल्वे प्रशासनानं जी काही पाच हजार घरं उद्ध्वस्त केली, जवळपास पंधरा ते वीस हजार लोकांना एका रात्रीतून त्यांनी बेघर करून रस्त्यावर आणलं. आम्हाला उत्तर अपेक्षित उत्तर मिळालेलं नाही आणि यापुढे जर आमच्या संयमाचा बांध सुटला तर आम्ही फार
वाटत होता, पण इथे बेघर झोपडपट्टी धारक बसलेले आहेत, त्यांच्याविषयी त्यांना संवेदनशीलता नव्हती असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवणार आहे. जातो ते म्हणतात तुम्ही त्याच्याकडे जा, तो म्हणतो तुम्ही त्याच्याकडे जा. आम्ही गुलाबराव पाटलाकडे पण गेलो, आम्ही आमदारकडे पण गेलो. तर मला असं वाटतं की आमदारचं आणि खासदारचं यांना दबाव आहे शिवसाहेबांना, म्हणून ते आमचं काम काही करत नाही.
कमीपणा येऊ शकतो. या ठिकाणी खूप मोठा राज राजकीय किंवा जातीवाद या ठिकाणी आम्हाला दिसून येतोय. आम्हाला हर वेळेस आमच्या समाजाला, बहुजन समाजाला गावाच्या बाहेर ठेवण्याचा या लोकांचा प्रयत्न आहे.
रेल्वेतर्फे कोच फॅक्टरीच्या नावाखाली त्यांनी अतिक्रमण रेल्वेचे काढले, त्यावेळेस त्यांनी कोणत्याही प्रकारची मोजणी केली नाही.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण नगरपालिका समोर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. नेमकं कारण असं आहे की पंधरा सोळा सतरा नोव्हेंबर रोजी दोन हजार अठरा रोजी भुसावळ शहरामध्ये रेल्वेचं मोठे अतिक्रमण या ठिकाणी काढण्यात आलेलं होतं. तेव्हापासून अद्यापपर्यंत त्यांची मागणी अशी आहे की कोणत्याही त्या ठिकाणी अतिक्रमणधारकांना या ठिकाणी रहिवास म्हणून कोणतीही जागा उपलब्ध करून दिलेली नाही आहे. तर आम या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी सर्व या ठिकाणी पक्षामार्फत बसलेले आहेत. मुख्य म्हणजे वंचित बहुजन आघाडी आहे. त्याचबरोबर त्यांचा विषय असा आहे की जोपर्यंत जे अतिक्रमणधारकांना तत्काळ पुनर्वसन या ठिकाणी होत नाही तोपर्यंत या ठिकाणी ते बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहेत. या ठिकाणी सर्व मंडळी आपण बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी विचारणार आहोत.
होश में आओ.
होश में आओ, होश में.
हो, सर्वप्रथम एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली जी या ठिकाणी मागणी आहेत, आपण आज अ, प- ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. जे रेल्वे अतिक्रमण धारक आहेत, मागील त्यांना सात वर्षा ते आठ वर्षापासून त्यांना कोणत्याही या ठिकाणी पुनर्वसन करण्यात आलेलं नाही आहे. आज आपली जी भूमिका आपण या ठिय्या आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल?
सात वर्षापूर्वी रेल्वे प्रशासनानं जी काही पाच हजार घरं उद्ध्वस्त केली, जवळपास पंधरा ते वीस हजार लोकांना एका रात्रीतून त्यांनी बेघर करून रस्त्यावर आणलं, त्यांचे संसार उघड्यावर आलेत. त्या लोकांना सात वर्षामध्ये हे सरकार, हे प्रशासन कुठल्याही पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन करू शकलं नाही. हे पूर्णपणे बेजबाबदार प्रशासन आहे. इथले लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, यांना या अतिक्रमणधारकांच्या वेदना व्यथा अजूनही कळालेल्या नाहीत. गेल्या सात वर्षापासून हे लोक दररोज आंदोलन, मोर्चे, निवेदनं, धरणे आंदोलनं करीत आहे, परंतु प्रशासनाला अजूनही जाग आलेली नाही. सात वर्षाचा काळ या ठिकाणी लोटला गेला, परंतु अजून पुनर्वसन झालेलं नाही. एकतर आमचा स्पष्ट आरोप आहे, ज्या लोकांची घरं तुटली, ज्यांचं अतिक्रमण या ठिकाणी रेल्वे प्रशासनानं काढलं, ती सर्व मागासवर्गीय घटकातून येतात, ती सर्व अल्पसंख्याक घटकातून येतात आणि यांचं पुनर्वसन व्हावं असं इथल्या लोकप्रतिनिधींना मनापासून वाटत नाही, त्यांची ती मानसिकता नाही. आणि प्रशासनही या ठिकाणी दिरंगाई करत आहे. लोकप्रतिनिधी आणि इथल्या स्थानिक राजकीय पुढाऱ्यांचा या ठिकाणी दबाव हा प्रशासनावर स्पष्टपणे दिसून येतो. सात वर्षापासून यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित असल्याने अनेक हालापेष्टा हे सर्व अतिक्रमणधारक या ठिकाणी भोगतायत, नरक यातना या ठिकाणी ते भोगतायत आणि अतिशय दयनीय अवस्थेत आपलं जीवन ते या ठिकाणी व्यतीत करताय, परंतु अजून त्यांना आपल्या हक्काचं घर मिळालं नाही, हक्काचा निवारा मिळाला नाही. एकीकडे राज्य सरकार या राज्यामध्ये हत्ती, मग कोल्हापूरच्या मठात हत्ती राहायला पाहिजे का तो वंतारामध्ये राहायला पाहिजे यावर बोलायला सरकारला वेळ आहे. कबुतरांचे कबूतरखाने सुरू असले पाहिजे का ते बंद झाले पाहिजे याच्यासाठी मोठमोठे आंदोलन होत आहे, पण दुर्दैवाने या ठिकाणी जिवंत माणसाचा विचार हे प्रशासन करत नाहीये. अशा प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतोय. म्हणून आम्ही या ठिकाणी या मागणीला घेऊन जोपर्यंत रेल्वे अतिक्रमणधारकांचं या ठिकाणी पुनर्वसन होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आमचं बेमुदत ठिय्या आंदोलन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि विविध सा राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आहेत, विविध सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी देखील आमच्या या ठिय्या आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे हे आमचं बेमुदत ठिय्या आंदोलन असणार आहे. जोपर्यंत या अतिक्रमणधारकांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी आंदोलन मागे घेणार नाही. नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी येऊन गेले, परंतु त्यांच्याशी चर्चा करणं म्हणजे ही निष्फळ चर्चा होती. कुठलाही त्याच्यातून कुठलाच या ठिकाणी आम्हाला उत्तर, अपेक्षित उत्तर मिळालेलं नाही. आणि यापुढे जर आमच्या संयमाचा बांध सुटला तर आम्ही फार फार तर एक दोन चार दिवस वाट पाहू. जर या अतिक्रमणधारकांच्या संयमाचा बांध सुटला तर आम्ही इथल्या आमदार, खासदार, मंत्र्यांना रस्त्यावर मोकळं फिरू देणार नाही.
अ, आपल्यासोबत ताई जुळलेले आहेत. ताई, आपण जे या ठिकाणी रेल्वे अतिक्रमण धारका संदर्भात आपण या ठिकाणी ठिय्या केलेले आहेत, संध्याकाळची चार वाजलेले आहेत, मुख्य अधिकारी सोबत आपली चर्चा झाली का? पुढील भूमिका आपली काय असणार आहे?
एकतर भुसावळ शहरातील रेल्वे उत्तर वा दक्षिण उत्तर वार्डातील पंधरा हजार कुटुंबांना कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना किंवा त्यांचं पुनर्वसन न करता डायरेक्टली अतिक्रमण काढलं गेलं. त्यावेळी देखील आता विद्यमान असलेले आमदार महोदय त्यावेळी आमदार होते, आता असलेल्या खासदार महोदया त्यावेळी देखील खासदार महोदयच होत्या, पण यांनी कुठल्याही प्रकारे या विषयाकडे गांभीर्याने पाहिलं नाही आणि आत्ताच्या क्षणाला देखील तीच परिस्थिती आहे. आता सकाळी आम्ही दहा वाजेपासून बसलेलो आहोत. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना गावातल्या हॉकर झोनचा लिलाव महत्वाचा वाटत होता, पण इथे बेघर झोपडपट्टी धारक बसलेले आहेत, त्यांच्याविषयी त्यांना संवेदनशीलता नव्हती असा आमचा स्पष्ट आरोप आहे. त्यांनी गेल्या तासाभरापूर्वी आमच्याशी चर्चा केली, पण ही चर्चा निष्फळ होती. गेल्या आठ वर्षात दोन दोन चार चार वर्षाच्या कालावधीने पाठवलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी आम्हाला परत एकदा रिपीट केली आणि परत टोलवा टोलवीचीच भाषा होती की मी बघतो, करतो, मला मंत्रालयात बोलावं लागेल. या सगळ्याने आम्ही समाधानी नाही आहोत. आमची ठोस भूमिका आहे की गेल्या आठ वर्षात तुम्ही पुनर्वसनाचं आश्वासन दिलं होतं. स्थानिक आमदार असतील जे आता कॅबिनेट मंत्री आहेत, स्थानिक खासदार महोदया आहेत जे आता केंद्रीय मंत्री आहेत, त्यासोबतच पालकमंत्री आहेत, तर या सर्वांनी अतिशय काळजीपूर्वक या झोपडपट्टीमध्ये जी लोक झोपडपट्टीतच राहत होती, आताही त्यांच्या घरांची अवस्था झोपडपट्टीचीच आहे. ही लोक ही मागासवर्गीय आहेत, हे बौद्ध समुदायातून येतात, ही आदिवासी आहेत, ही दलित आहेत, ही मागासवर्गीय, हे अल्पसंख्याक आहेत. यांच्या प्रश्नांकडे स्थानिक राजकारणाला डोळ्यासमोर ठेवून जर जाणीवपूर्वक लक्ष केले जात असेल आणि कुणाची तरी हुजरेगिरी किंवा मग धनदांडग्यांची मुजोरी नगरपालिका प्रशासन आणि इथले सत्ताधारी खपवून घेत असतील तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाहीत. ह्या प्रत्येकाला त्याच्या हक्काचा निवारा मिळाला पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे आणि ती मिळाल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी मागे हटणार नाही.
आता नुकताच दोन दिवसानंतर स्वतंत्र दिवस आहे, यामध्ये वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असणार आहे, पुढील काय निर्णय घेणार आहे? जर त्यांचं या ठिकाणी ठिय्या आंदोलनामध्ये जर मार्ग नाही लागलास तर पुढील वंचित बहुजन आघाडी काय भूमिका घेणार आहे?
आम्ही आमदार आणि खासदार महोदयांना झेंडावंदन करू देणार नाही, कारण ज्या नागरिकांच्या प्रश्नांना घेऊन आणि ज्यांच्या मतांवर लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून आलेला आहात त्यांच्या जगण्याच्या प्रश्नांना, मूलभूत हक्कांना जर तुम्ही न्याय देऊ शकत नसाल तर तुम्ही लोकप्रतिनिधी आहात का? आणि राष्ट्रध्वजाचा आम्ही सन्मानच करतो, पण तो राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी त्या पद्धतीने जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडणं हे देखील तितकंच गर- गरजेचं आहे. पण आमदार महोदय हे करताना दिसत नाही, म्हणून आम्ही मंत्री महोदयांना झेंडावंदन करू देणार नाहीत.
आपल्यासोबत आपल्यासोबत भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष पण जुळलेले आहेत. काय सांगाल भाऊ, मागील जेव्हा अतिक्रमण या ठिकाणी हटवण्यात आलेलं होतं त्यावेळेला तीन दिवसाचं उपोषण झालेलं होतं, त्याच्यामध्ये पण आपली सहभाग होते. पुढील नंतर आपण काय याच्यावर जे आज आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, कुठपर्यंत हा विषय धरून ठेवणार आहात?
जसं की मागे मागे सात वर्ष अगोदर आमचे भाऊ बहिणी, आमच्या मायांचं, आमच्या परिवारांचं या ठिकाणी घर उद्ध्वस्त करण्यात आलेलं होतं. तर तीन दिवस आम्ही नक्की शंभर टक्के चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली होती आणि ते आंदोलन करत असताना आम्हाला आमच्यासोबत विश्वासघात करण्यात आलेला होता की आम्हाला लेखी स्वरूपामध्ये त्यांनी पत्र दिले, ते पत्र आमच्याजवळ आत्ता आत्तापर्यंत आहे की आम्ही तुमचं लगेच प- पुनर्वसन करून देतो. त्या आश्वासनाच्या धारे आश्वासनाला घेऊन आम्ही या ठिकाणी ते उपोषणाला आम्ही अ, थांबलो होतो. परंतु सात वर्ष झाल्यानंतर या लोकांनी या ठिकाणी आमच्या आंदोलनाला कोणत्याही प्रकारच्या या लोकांनी भूमिका घेतली नाही आणि भूमिका घेतली नाही आणि या ठिकाणी आमच्या माया बहिणीला या ठिकाणी यशवंतनगर या ठिकाणी ठेवलं, परंतु या ठिकाणी कोणत्याही गोरगरीब लोकांना सुविधा या लोकांनी पुरवलेल्या नाही आहे आणि सगळ्या गोष्टीपासून आम्हाला वंचित ठेवले ठेवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी पाण्यापासून वंचित ठेवलं होतं, त्या ठिकाणी लाईटापासून वंचित ठेवलेलं होतं, त्या ठिकाणी म्हणजे रस्त्यापासून वंचित ठेवलेलं होतं. आताचे आताचे जर का तुम्ही भूमिका बघितली तर तुम्ही जर का यशवंतनगरमध्ये गेले तर या ठिकाणी तुम्हाला चालता येईल नाही अशी भूमिका त्या ठिकाणी रोडाची सध्याची कंडिशन परिस्थिती आहे. परंतु हे सर्व बघत असताना या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, पुनर्वसन का होत नाही त्या ठिकाणी, त्याचं एक मोठं कारण आहे. त्या ठिकाणी V I P rich area आहे आणि V I P rich area असल्या कारणास्तव काही लोकांचं मत आहे त्या ठिकाणी की आमच्या जागाचा भाव त्या ठिकाणी पडू शकतो किंवा या लोकांना जर का आम्ही त्या ठिकाणी घेतलं, आमच्या यशवंतनगर या ठिकाणी तुम्ही आम्ही जागा दिली तर वा आमच्या एरियाला आमचं म्हणजे कमीपणा येऊ शकतो. या ठिकाणी खूप मोठा रा राजकीय किंवा जातीवाद या ठिकाणी आम्हाला दिसून येतोय. आम्हाला हर वेळेस आमच्या समाजाला, बहुजन समाजाला गावाच्या बाहेर ठेवण्याचा या लोकांचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नामध्ये यश या ठिकाणी राजकीय लोकांनी तो मिळवलेला आहे. जर का जर का मागे ज्यावेळेस आंदोलन झालेलं होतं त्यावेळेस मी प्रश्न विचारला होता आमदार साहेबांना, हा एक प्रश्न विचारला होता की ज्यावेळेस भुसावळ शहरामध्ये आमच्या माया बहिणीचं घर या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात येतो त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? तर तो त्याचा एक असा प्रश्न उत्तर मला मिळालं होतं की या संदर्भात मला कोणत्याही प्रकारची माहिती नाही हे या माझ्याकडे पुरावे आहेत, व्हिडिओ आहे त्या संदर्भामध्ये. अशी भूमिका त्या ठिकाणी आमदार साहेबांनी ठेवलेली होती. भुसावळ शहरामध्ये कोणत्याही प्रकारची जर काय वीट उचलायची असली तर आमदाराला माहिती असते, वीट तोडायची असली ह्याही गोष्टी भूमिका आमदार साहेबांना माहिती असते. परंतु त्या त्यांनी काय केलं होतं, दोन्ही डोळे बंद करून मुंबईला निघून गेले होते. म्हणजे झोप झोपेचा नाद करून त्या ठिकाणी त्या ठिकाणी गेले ना, आम्हाला सगळ्या गोष्टीपासून आम्हाला या गोरगरिबांना त्या दिवशी अश्रू निघत नव्हतं, रक्ताचे अश्रू आम्ही या ठिकाणी रडत होते, अशी भूमिका त्या ठिकाणी होती. परंतु त्या त्या माणसाला घाम सुटला नाही आणि कोणत्याही प्रकारचे त्यांनी असे दा त्यांची भावना पण नव्हती की आम्हाला न्याय मिळवून द्यायची. सात वर्ष झाले आतापर्यंत त्या व्यक्तीने एकही एकहीदा आमच्या संदर्भामध्ये कधीही विषय मांडला नाही आणि कधीही त्यांनी त्याचा पाठपुरावा केलेला नाही. त्या कारणाने पाठपुरावा केला नाही कारणास्तव आजपर्यंत सात वर्ष झाले, परंतु कोणत्या प्रकारचा हा आमच्या गोरगरिबांना न्याय मिळालेला नाही आहे. म्हणून आमची भूमिका आहे तर आम्ही आम्ही भूलपाथा थापावर जाणार नाही आहे. जोपर्यंत आम्हाला योग्य पद्धतीने न्याय मिळत नाही, योग्य पद्धतीने ते आम्हाला रिझल्ट देत नाही, तोपर्यंत या ठिकाणी या आम्ही या सर्व बांधवांसोबत आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने जो निर्णय घेतलेला आहे, आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीशी आहे आणि समाज बांधवांच्या खांद्याला खांदा मिळून या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी आहोत आणि शेवटपर्यंत राहू, जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत.
आपल्यासोबत राष्ट्रवादी पक्षाचे माजी गटनेते भाऊ तिकडे सरका. गटनेते उल्हास भाऊ पगारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. भाऊ, आज या ठिकाणी जे अतिक्रमणधारकांसोबत जे आंदोलन चालू आहे त्यांच्या त्यांच्या मागणीला घेऊन काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी शासन प्रशासनाचा या ठिकाणी धिक्कार करतो. रेल्वे प्रशासन आणि नगरपालिका आणि त्याच्या कलेक्टरसुद्धा सहभागी होते. रेल्वेतर्फे कोच फॅक्टरीच्या नावाखाली त्यांनी अतिक्रमण रेल्वेचे काढले, त्यावेळेस त्यांनी कोणत्याही प्रकारची मोजणी केली नाही. म्हणजे रेल्वेच्या जागेव्यतिरिक्तसुद्धा त्यांनी अनेक ठिकाणची अतिक्रमणे काढली. परंतु एक संविधानिक लोकांना अधिकार आहे की अतिक्रमण काढण्याच्या आधी त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचे आहे. परंतु हे सगळे जो जेव्हापासून भारतीय जनता पक्ष भाजपचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून नागरिकांचे हक्क हिसकावून घेण्याचं काम हा पक्ष करत आहे आणि या ठिकाणी मी त्यांचा धिक्कार करतो. गेल्या आठ वर्षापासून दोन हजार अठरापासून हे लोक वंचित आहेत. यांची या ठिकाणी इतकी दयनीय अवस्था आहे की एक जनावरापेक्षाही म्हणजे बिकट परिस्थिती आज हे जगत आहेत. आणि आज या आज वंचित बहुजन आघाडी यांच्या मा माध्यमातून आज हे जे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे त्याच्यात आमचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि हे जोपर्यंत यांना न्याय हक्क मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा असं सुरू ठेवू.
र रवी भाऊ पण जोडलेले आहेत. भाऊ, आपण आंदोलनामध्ये सहभागी आहात, काय सांगाल?
अगोदर तर मी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आणि ह्या जिल्ह्याचे मंत्री भुसावळचे आमदार यांचा मी निषेध करतो आणि यांच्यामुळेच हा विषय झालेला आहे. आणि त्यावेळेस जो आमचे स- यशवंतनगरचे सर्व रहिवासी त्यांना जी परिस्थिती परिस्थिती ही सर्वांना माहिती आहे. हे आमदार खासदार ऐशोआरामाने जगताय. आम्हालाही वाटतं काही करावं, पण करून करून काय सरकारपुढे सरकार फक्त झोप काढत आहे. पण आम्ही वंचित बहुजन आघाडीने जो निर्णय घेतला आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि असंच आम्ही यांच्या पाठीशी राहू. जय भीम.
आंदोलनामध्ये महिला मंडळ सुद्धा उपस्थित आहेत, पवार काकू सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज जी आंदोलनाची जी भूमिका या ठिकाणी आपण घेतलेली आहे काय सांगाल आणि कुठपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवणार आहेत आपण?
हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला जागा मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवणार आहे. आणि दोन हजार आता आठ म्हणून आम्ही म्हणजे आता आठ वर्ष झाले चालू झालं आम्हाला, आम्ही लढताच आहे. हर महिन्याला आम्ही शिवसाहेबाकडे निवेदन देतो, कलेक्टरकडे देतो, नगरपालिकात जातो, इकडे जे प्रांत साहेबाकडे जातो. ते म्हणतात तुम्ही त्याच्याकडे जा, तो म्हणतो तुम्ही त्याच्याकडे जा. आम्ही गुलाबराव पाटलाकडे पण गेलो, आम्ही आमदारकडे पण गेलो. तर मला असं वाटतं की आमदारचं आणि खासदारचं यांना दबाव आहे शिवसाहेबांना, म्हणून ते आमचं काम काही करत नाही. रोड बनवायला सांगितलं आम्ही ना, तुम्हाला या महिन्यामध्ये आम्ही मुरुम टाकून देतो, त्यांना एक डंपर मुरुम टाकलं नाही. याच्याकरता मला हा लढा चालूच ठेवायचा आहे. जोपर्यंत आमचा हा लढा राहील, जोपर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे आम्ही, तोपर्यंत आमचा लढा राहील. जोपर्यंत आम्हाला सातबाचा उतारा मिळत नाही, आम्हाला घरकुलचा न्याय मिळत नाही, तो तर आम्ही लढणारच आहे आणि आम्ही पुढे जाणारच आहे. कारण की शिवसाहेबाला नक्की आमदार, खासदार आणि आपला हा याचा पारधीचा त्यांना बिलकुल त्यांना दबाव ठेवले, ते त्यांचंच ऐकता, ते आमचं ऐकत नाही.
पालकमंत्री.
आम्ही हर महिने हर महिने आमच्या चपला तुटून गेल्या. तुमच्या व्यवस्थापन आमच्या बाया उघड्यावर बसता, आमच्या घरामध्ये साप घुसता, पाऊस कधी पडला तर आमचे नातर शाळेत जात नाही, एवढी आमची परिस्थिती खराब आहे. गुराढोरापेक्षा आमची नरकाची जिंदगी आहे. कवर जगणार आम्ही, कवर शासन झोपणार आहे, कधी जागे होणार आहे आणि कधी आम्हाला न्याय देणार आहे, कधी न्याय मिळणार आहे आम्हाला, कवपर्यंत आम्ही यांच्यासमोर लढायचं. आता मला आठ वर्ष झाले लढायला, मग आम्ही असं जगायचं का? आणि आता शावकाराची जागा त्या नाल्याजवळती तीन वर्षात नावावर केली आणि आमची आठ वर्षात जागा नावावर होत नाही. याला काय कारण आहे? याला राजकारण आहे, यांना जात भे आहे, यांना आम्ही चालत नाही. यांचा हे परिस्थिती यांची आम आमच्यावाली करून ठेवली. म्हणून आता आम्हाला जोपर्यंत आम्हाला लढता येईल तोपर्यंत आम्ही लढू. आम्हाला जागा मिळल्याशिवाय आम्ही हटणार नाही, एवढी माझी कळकळाची विनंती आहे. आणि शासनानं माझी गोष्ट ऐकून घ्यावी आणि लवकरात लवकर आमची जागा आमच्या नावावर करून द्यावी, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मित्रांनो, पंधरा सोळा सतरा नोव्हेंबर रोजी दोन हजार अठरा रोजी भुसावळ शहरामध्ये रेल्वेचा एक ऐतिहासिक अतिक्रमण या ठिकाणी काढलेलं होतं. बरेचसे गोरगरीब लोकांना या ठिकाणी घरापासून वंचित ठेव करण्यात आलेलं होतं. वेळोवेळा त्यांना या ठिकाणी मागणी केली की त्यांना या ठिकाणी रहिवासीसाठी कुठंतरी त्यांना या ठिकाणी स्थान भेटायला पाहिजे. वारंवार पाठपुरावा केल्यानंतर पण देखील त्यांना अद्यापपर्यंत व्यव व्यवस्थितपणे त्यांना कोणताच या ठिकाणी योग्य पर्याप्त जागा या ठिकाणी दिलेली नाही आहे, असं जे जे आंदोलनधारक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे. आम्हाला शासनाला एक प्रश्न असं विचारायचा आहे एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून, आपण भारताचा आझादीचा अमृत महोत्सव या ठिकाणी आपण साजरा केला तरी देखील भारतच्या रहिवासींचं आज पण अशी या ठिकाणी पीडा होत आहेत, त्यांना राहण्यासाठी या ठिकाणी पर्याप्त जागा नाही आहे, असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. तर याचा मागचं मात्र जबाबदार कोण आहेत? जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला चार मंत्री आहेत, तरी देखील जळगाव जिल्ह्यामधले भुसावळची एक अशी या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, मात्र याचा मागचा जबाबदार कोण आहेत?
असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. आतापर्यंत मुख्य अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले नाही आहेत, त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करण्याचं अजूनपर्यंत त्यांना या ठिकाणी काम केलेलं नाही आहे. मात्र आता हे आंदोलनाची या ठिकाणी सुरुवात जाणार झालेली आहेत. पंधरा ऑगस्ट या ठिकाणी दोन दिवसात पंधरा ऑगस्ट येणार आहेत. मात्र याच्यामध्ये त्यांची भूमिका काय असणार आहे, ते कशी या ठिकाणी भूमिका घेणार आहेत, सर्व महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी लागून आहेत. तोपर्यंत हे आंदोलन सुरू असणार आहेत. आम्ही एम एच नाईन्टीन न्यूजच्या रिपोर्टच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जोडलेले राहा, बघत राहा M H nineteen news. Cameraman Javed Shaikh सोबत मी श्रीकांत वानखेडे, धन्यवाद.